हा आहे इंडियन ऑइल नगरचा नागरिकांना ये जा करण्यासाठीचा ब्रिज. आपण त्याची परिस्थिती आता बघूया. हा जो रस्ता जातो ना, हा पुण्याकडे जातो, वाशी. म्हणजे पहिले इथून फ्री वेला जाण्यासाठी हा समोर पाहत असाल तो फ्री वे आहे, फ्री वेला जातो रस्ता वळण्यासाठी. आणि सरळ गेलो तर हा जातो वाशीकडे पुण्यासाठी, म्हणजे मानखुर्द लिंक रोड बोलतात, घाटकोपर मानखुर्द लिंक रोड हा. आणि याच्यावरती हा उभारलेला हा आहे पूल. आपण पाहू शकता या पुलावरती पिंपळाची झाडं मोठ्या प्रमाणात झालेली आहेत. हे पण एक पिंपळाचं झाड बघा इकडे उगवलेलं आहे. असे अनेक म्हणजे पिंपळाची झाडं उगवलेली आहेत या पुलावरती. हा बघा इकडे सुद्धा पिंपळाचं झाड आहे. जिकडे तिकडे म्हणजे पिंपळाची झाडं उगवलेली आहेत, बरोबर आहे. आता या ठिकाणी आपण पाहू शकता खालून एवढ्या मोठ्या प्रमाणात वाहतूक जाते. हा असा भला मोठा लोखंडी पूल आपण बऱ्याचशा ठिकाणी राज्यात काही घटना घडल्या, पूल कोसळण्याच्या घटना. हे बघा इथे पण पिंपळाची झाडं बघा, अशी शेकडो पिंपळाची झाडं तुम्हाला या पुलावरती बघायला मिळतील. जिकडे तिकडे पिंपळाचे बघा, हे बघा हा पादचारी पूल आहे जो मानखुर्द घाटकोपरचा लिंक रोड म्हणून आहे, त्याच्यावरचा हा पूल आहे. इथे आर इंटरनॅशनल स्कूल आहे कनाकिया. आणि या ठिकाणी अशा मोठ्या प्रमाणात हे जर पिंपळाची झाडं उगवली आणि यांची मुळं या पुलाला पोखरून उद्या मोठी दुर्घटना होऊ शकते. हे बघा पिंपळाची झाडं, गवत, पिंपळ मोठ्या प्रमाणात. अशा प्रकारे हा जो पूल, आता इथे पहा याच्या पायऱ्यांचं सुद्धा मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. हा जो पूल आहे तो आपण पाहू शकता कशा प्रकारे झाडं या पुलावरती उगवलेली आहेत. एकीकडे पूल कोसळण्याच्या दुर्घटना आपल्या देशात घडलेल्या आहेत, वाहतूक होत असलेल्या पुलांची घटना घडली. आता काही दिवसापूर्वी पुणा येथे पण एक घटना घडली. तर मला असं वाटतं की ह्या ज्या घटना घडतात कुठेतरी प्रशासनाने गांभीर्य लक्षात घेतलं पाहिजे. या अशा घटना होऊ नये म्हणून पुलाची माहिती घेतली पाहिजे, त्याचं ऑडिट झालं पाहिजे, ऑडिट स्ट्रक्चर झालं पाहिजे. तर आता तुम्ही सांगा, या पुलाचं ऑडिट स्ट्रक्चर झालं नसेल का? आणि ऑडिट स्ट्रक्चर झालं असेल तर मग हे गवत वगैरे का काढलं नाही का? त्याच्यात झाडं जी उगवली ती काढलेली नाही आहेत.